दिनांक 8 तारखेला वाघाडी, तालुका शिरपूर इथं तिळवण तेली पंचमंडळ संस्थामार्फत झालेल्या कार्यक्रमात माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा बबन चौधरी, किशोर विठ्ठल माळी, प्रताप हिम्मत पाटील तसे प्रमुख अतिथी यांच्या उपस्थितीत आज अनेक मान्यवरांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच या कार्यक्रमाला अनेक प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. संताजी जंजाडे महाराज संभाजी स्थळ भेट युवा मंडळ वाघाडी यांची आज पालखी मिरवणूक काढून संताजी भवन वाघाडी इथं संबंधित मान्यवरांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस बबन चौधरी यांच्या हातून किशोर माळी यांना देखील सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
आज दिनांक 8/12/2024 रोजी संताजी जगनाडे महाराजांची जयंती तिळवण तेली पंचमंडळामध्ये साजरी करण्यात येत आहे. दरवर्षी आम्ही पुण्यतिथी साजरी करत होतो, पण हे एकमेव पहिलं वर्ष आहे की जयंती साजरी केली जात आहे. फार मोठ्या समाजाच्या उत्कृष्ट भावनेने आणि समाजाच्या सगळ्या मुलांनी ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये नुसती जयंतीच साजरी करायची नाही, तर समाजाचे काही विविध स्तरावरचे काही लोकांनी काही सामाजिक काम केलं असेल, काही परीक्षा पास झाले असतील किंवा रिटायर झाले असतील, त्यांचाही सत्कार आम्ही आज करत असतो. त्या दृष्टिकोनातून कोणी शिवतीर्थ किंवा आईवडिलांच्या स्मरणार्थ काही देणग्या दिल्या असतील तर त्यांचाही सत्कार आम्ही करत असतो. हे भुवन आजकाल संपूर्ण खानदेशमध्ये एकमेव 5 स्टार असलेलं भुवन आहे. याच्यामध्ये 5 स्टार सगळ्यात महत्त्वाचे आहे. पहिलं म्हणजे हा स्टार की हे भुवन खानदेशामध्ये स्वतःच्या पैशाने उभं केलेलं हे एकमेव भुवन आहे. दुसरा स्टार असा आहे की या भुवनसाठी कुठल्याही राजकीय किंवा शासन स्तरावरची कुठलीही प्रकारची देणगी या समाजासाठी इथं या भुवनसाठी मिळाली नाही. तिसरा स्टार म्हणजे या समाजाचं जे पाणी निचरा होणारा वगैरे आहे, तेही या समाजाच्या या भुवनने इथंच तो श्रद्धा करून त्याचंही पाणी इथंच सगळं केलं. त्याच्यामध्ये पर्यावरण आणि स्वच्छतेचाही फार मोठं देखभाल या भुवनाने घेतलेली आहे. चौथा आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा प्रकारच्या भुवनामध्ये आजपर्यंत समाजाचं राजकीय कुठलंही पाठबळ आम्ही घेतलेलं नाही. आत्ताच सरपंचाने आम्हाला या बाबतीत भुवनाला बाबतीत तिन्ही बाजूने रस्ता तयार करून दिलेला आहे. अशा प्रकारे 5 स्टार असलेलं खानदेशमध्ये हे एकमेव भुवन आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अशा पद्धतीचं आणि हे भुवनाचं 5 स्टार प्रमाणपत्र आज समाजाच्या अग्रगण्य नेत्यांकडनं ते आम्हाला सर्टिफाईड करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे समाजाच्या वतीने मी या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो आणि याच्यापुढे अशाच प्रकारे अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही सादर करू अशीही समाजाला ग्वाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.